कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार. येत्या काही महिन्यात देशाची स्वतःची एआय प्रणाली विकसित होईल, केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून विश्वास व्यक्त. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे शुभांशु शुक्ला हे पहिले भारतीय ठरणार. आणि विमान आणि हेलिकॉप्टरची टक्कर होऊन झालेल्या दुर्घटनेत अमेरिकेत 30 जणांचा मृत्यू. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं सुरुवात होईल. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला त्या संबोधित करतील. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण अहवाल आज मांडला जाईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या शनिवारी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सोमवारी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर दोन्ही सभागृहात चर्चा होईल. त्यानंतर अर्थसंकल्पावर 13 फेब्रुवारीपर्यंत चर्चा होईल. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र 10 मार्चपासून सुरू होईल. या अधिवेशनात 16 विधेयकं मांडण्याचं सरकारचं नियोजन आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. बैठकीला 36 विविध पक्षांचे मिळून 52 खासदार उपस्थित होते, असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी बैठकीनंतर बातमीदारांना सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीनं सहकार्याचं आवाहन यावेळी सरकारतर्फे करण्यात आलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda तसंच CONGRESS चे ज्येष्ठ नेते जयराम रमेश, गौरव गोगोई, तृणमूलचे सुदीप बंदोपाध्याय, समाजवादी पार्टीचे रामगोपाल यादव, बीजू जनता दलाचे सस्मित पात्रा आणि द्रमुकचे TR Baalu यांच्यासह विविध पक्षांचे खासदार त्यात सहभागी झाले होते. या अधिवेशनात बेरोजगारी, महागाई हे मुद्दे उपस्थित करणार असल्याचं CONGRESS चे खासदार प्रमोद तिवारी म्हणाले. प्रयागराजमध्ये झालेल्या दुर्घटनेवरही त्यांनी काळजी व्यक्त केली. वक्फ सुधारणा विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल घाईघाईत मंजूर झाल्याचा आरोप त्यांनी केला. हा अहवाल समितीचा नसून पक्षाचा असल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे खासदार रामगोपाल यादव यांनी केला. भारत येत्या काही महिन्यात स्वतःची एआय प्रणाली विकसित करेल. जगातल्या सर्वोत्तम एआय प्रणालीच्या तोडीची ही प्रणाली असेल, असा विश्वास इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज व्यक्त केला. डीपसीक हे एआय तंत्रज्ञान लवकरच भारतात येईल, असंही ते यावेळी म्हणाले. या सर्व तंत्रज्ञानाच्या सुरक्षेसाठी संस्थाही स्थापन केली जाईल, अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देश आदरांजली वाहत आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत गांधी स्मृती इथं आज संध्याकाळच्या सर्वधर्मीय प्रार्थना सभेत भाग घेतला.
नवी दिल्लीत राजघाट या गांधीजींच्या समाधीस्थळी सकाळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गांधीजींच्या समाधीवर पुष्पचक्र वाहून अभिवादन केलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही समाधीस्थळावर पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. तिन्ही सैन्यदलांचे प्रमुख तसंच संरक्षण दल प्रमुखही यावेळी उपस्थित होते. दिल्ली विधानसभा निवडणुकीत पैसे वाटप झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर निवडणूक आयोगाचं पथक आज पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी दाखल झालं. निवडणूक आयोगाला सी विजिल ॲपवर तक्रार मिळाली होती, त्यामुळं चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आल्याचं आयोगाच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलं. या प्रकरणी कोणत्याही कारवाईचे आदेश दिलेले नसून तपास यंत्रणांच्या कामात आयोग हस्तक्षेप करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. हरियाणा सरकारनं यमुना नदीत जाणीवपूर्वक विषारी पदार्थ प्रवाहित केल्याच्या आरोपासंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं आम आदमी पक्षाचे समन्वयक अरविंद केजरीवाल यांच्याकडे स्पष्टीकरण मागितल्याच्या कार्यवाहीवर केजरीवाल यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. आपण यमुना नदीतल्या अमोनियायुक्त पाण्याच्या 3 बाटल्या निवडणूक आयोगाला पाठवल्याचंही केजरीवाल यांनी माध्यमांना सांगितलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रोहिणी आणि वजीरपूर भागात प्रचारसभांना संबोधित केलं. दिल्लीतल्या आप सरकारनं मागच्या 10 वर्षात फक्त गोंधळ घातला अशी टीका भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी कृष्णनगर इथल्या प्रचारसभेत केली. आपचा पराभव करण्यासाठी CONGRESS भाजपसोबत मिळून काम करत आहे असा आरोप अरविंद केजरीवाल यांनी केला. CONGRESS कार्यकर्त्यांनी काँग्रेसला मतदान करू नये असं आवाहनही त्यांनी केलं. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी अमृतपुरी इथल्या प्रचारसभेला संबोधित केलं. आम आदमी पार्टीनं दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केली असं मान म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रयागराज महाकुंभ इथं असलेल्या संगम घाटाला आज उत्तर प्रदेशाचे मुख्य सचिव मनोज कुमार आणि पोलीस महासंचालक प्रशांत कुमार यांनी भेट दिली. काल चेंगराचेंगरी झालेल्या दुर्घटनास्थळाला त्यांनी भेट दिली. जखमींवर उपचार सुरू आहेत. त्या स्वरूप राणी नेहरू रुग्णालयालाही त्यांनी भेट दिली. संगमाजवळ आखाडा मार्गावर काल झालेल्या चेंगराचेंगरीत 30 जण ठार झाले होते. या दुर्घटनेच्या चौकशीसाठी उत्तर प्रदेश सरकारनं 3 जणांची न्यायिक समिती गठीत केली आहे. या समितीचे सदस्यही उद्या महाकुंभ मेळ्याच्या स्थळाला भेट देतील.
शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय ठरणार आहेत. ते भारतीय हवाई दलाचे अधिकारी असून इस्रोनं गगनयान मिशनसाठीही त्यांची निवड केली आहे. जूनमध्ये नासाच्या केनेडी स्पेस सेंटर इथून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणाऱ्या यानाचे ते पायलट असतील. या मोहिमेचं नेतृत्व पेगी विटसन करणार आहेत. अंतराळ स्थानकावर उतरल्यानंतर हे अंतराळवीर 14 दिवस राहतील. अंतराळ संशोधनाविषयीचा प्रचारप्रसार, त्याची व्यावसायिक उपयोगिता हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. अमेरिकेत विमान आणि हेलिकॉप्टरची टक्कर होऊन झालेल्या दुर्घटनेत किमान 28 जणांचा मृत्यू झाला आहे. अमेरिकन एअरलाईन्सचं हे विमान रोनाल्ड रिगन राष्ट्रीय विमानतळाकडे येत असताना हवेतच त्याची हेलिकॉप्टरशी टक्कर झाली. या विमानात 60 प्रवासी आणि 4 कर्मचारी तर हेलिकॉप्टरमध्ये 3 सैनिक होते. शोधकार्य सुरू असून वॉशिंग्टन डीसीतल्या पोटोमॅक नदीतून किमान 28 मृतदेह हाती लागले आहेत. इतरांचा शोध घेण्यासाठी 300 कर्मचारी काम करत आहेत. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत आज MUMBAI त सुरू झालेल्या मेघालयविरुद्धच्या सामन्यावर MUMBAI नं पहिल्याच दिवशी मजबूत पकड घेतली आहे. MUMBAI नं नाणेफेक जिंकून मेघालयला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि 86 धावात त्यांचा पहिला डाव गुंडाळला. शार्दूल ठाकूरनं 4, मोहित अवस्थीनं 3, सिल्वेस्टर डिसुजानं 2 तर शम्स मुलानीनं 1 गडी बाद केला. त्यानंतर MUMBAI नं पहिल्या डावात दिवसअखेर 2 बाद 213 धावा करत 127 धावांची आघाडी घेतली. आजचा खेळ थांबला तेव्हा सिद्धेश लाड 89 तर कर्णधार अजिंक्य रहाणे 83 धावांवर खेळत होता. सोलापूर इथं MAHARASHTRA आणि त्रिपुरा यांच्यातला सामना आज सुरू झाला. त्रिपुरानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि दिवसअखेर 5 बाद 230 धावा केल्या. आजचा खेळ थांबला तेव्हा श्रीनिवास शरत 66 तर रजत डे 18 धावांवर खेळत होता. MAHARASHTRA तर्फे हितेश वाळुंजनं 3 गडी बाद केले. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदंबी श्रीकांत आणि शंकर सुब्रमणियन यांनी पुरुष एकेरीत उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या पदतालिकेत 23 पदकांसह MAHARASHTRA नं तिसरा क्रमांक पटकावला आहे. MAHARASHTRA च्या खात्यात 4 सुवर्ण, 11 रौप्य आणि 8 कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत ट्रायथलॉन प्रकारात MAHARASHTRA नं 6 पदकांची कमाई केली. वैयक्तिक ट्रायथलॉन, मिश्र रिले आणि डुएथलॉन अशा तिन्ही प्रकारात MAHARASHTRA नं 2 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकांची कमाई केली आहे. पार्थ मिरगे, डॉली पाटील, मानसी मोहिते या खेळाडूंनी पदकांची कमाई करत MAHARASHTRA च्या पदकांच्या कमाईत भर टाकली आहे. महिलांच्या 400 मीटर पोहण्याच्या स्पर्धेत मेडले प्रकारात MAHARASHTRA च्या सानवी देशवाल हिनं सुवर्णपदक पटकावलं आहे. या स्पर्धांमध्ये 1500 मीटर पोहण्याच्या स्पर्धेत फ्री स्टाईल प्रकारात दिल्लीच्या कुशाग्र रावत यानं 15 मिनिटं 37 सेकंद आणि 79 मिनी सेकंद इतकी वेळ नोंदवत सुवर्णपदक पटकावलं आहे. कुशाग्रनं नोंदवलेली वेळ हा पुरुषांच्या फ्री स्टाईल प्रकारातला राष्ट्रीय विक्रम ठरला आहे.
गेल्या वर्षभरात भारतीय तटरक्षक दलानं विविध कारवायांतर्गत एकंदर 37,217 कोटी रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार. येत्या काही महिन्यात देशाची स्वतःची एआय प्रणाली विकसित होईल, केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून विश्वास व्यक्त. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे शुभांशु शुक्ला हे पहिले भारतीय ठरणार. आणि विमान आणि हेलिकॉप्टरची टक्कर होऊन झालेल्या दुर्घटनेत अमेरिकेत 28 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.